तर आजची रेसिपी आहे पावट्याची भाजी कशी बनवायची, तर ह्या पद्धतीने पहा मस्त अशी झालेली आहे. तर चला रात्रीच पावटा मस्त सोलून घेतलेला आहे, अर्धा किलो आणला होता. बघा ह्याला रात्री सोलून ठेवले तर मस्त मोड फुटलेले आहेत. तर हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता कुकरला शिजायला टाकणार आहे. एक ग्लास पाणी टाकलेला आहे, अर्धा चमच मीठ टाकलेला आहे. तर आता कुकर लावून घेते. गॅस चालू केलेला आहे. आता ह्याच्यात 3 शिट्ट्या होईपर्यंत ठेवायचं आहे. तर साहित्य घेतलेलं आहे एक टॅमॅटो, कांदा, कढीपत्ता, आलं सोलून ठेवलेला आहे, कोथिंबीर. आता साईडला एक गड्डी लसूण घेतलेला आहे, मिक्सरमध्ये खोबरं घेतलेलं आहे. तर चला आता ह्याच्या मस्त 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण हे बाकीचं साहित्य चिरून घेणार आहोत. पहा टॅमॅटो, कांदा सगळं काही घेतलेलं आहे चिरून, लसूण पण सोलून झालेला आहे. तर आता मिक्सरमध्ये खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर बारीक वाटून घेणार आहे मिक्सरला.
नंतर ढग. वातावरणात तिकडे जायचो.
चला आता हे मिक्सरला मस्त बारीक करून घेऊ. तुम्ही कोणत्या पद्धतीने भाजी बनवता ह्याची नक्की सांगा. आम्ही तर अशीच बनवतो. तर हे पहा मस्त शिजून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी नाही उरलेलं, थोडंच टाकलं होतं. तर आता आपल्याला नंतर गरम करून पाणी टाकायचं आहे. पहा हे मसाले सगळे, थोडा लसूण फोडणीमध्ये पण ठेवलेला आहे वाटून. ते साईडला खोबरे, लसूण, कोथिंबीर झालेली आहे वाटून. तर आता गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवली, त्यात टाकलेला आहे 2-3 पळ्या तेल. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता त्यात टाकलेली आहे मोहरी. मोहरी छान फुटलेली आहे, त्यात टाकलेले आहे जिरे. जिरे झालेले आहेत मस्त फुटून, त्यात टाकलेला आहे लसूण, कढीपत्ता. ते पण थोडंसं लालसर झालं ना, त्यात टाकायचा आहे कांदा. कांदा पण थोडासा परतून घ्यायचा, हलकासा लाल कलर येईपर्यंत. नंतर त्यात टाकणार आहे टॅमॅटो.
मम्मी तिकडे जाय ना, बाहेर जा, बाहेर बाहेर.
टमॅटो टाकलेला आहे, ते पण थोडंसं मस्त हलवून घ्यायचं आहे. आता त्यात टाकणार आहे मसाले. आपलं कोथिंबीर, खोबरं, लसूण वाटलेलं बारीक केलेलं ते टाकलेलं आहे.
वातावरण.
त्यात आता बाकीचे मसाले टाकणार आहे. हळद, थोडंसं मीठ, त्यात आपण थोडं टाकलं होतं. कांदा लसूण मसाला,
तयार झालेला मोठा.
गोडा मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त तिखट कमी करू शकता. जास्त वाटण वगैरे काही टाकलेलं नाही, साधं एकदम थोडंसं कमी साहित्यामध्ये बनवलेली आहे, पण मस्त झालेली आहे. पला मस्त वाटण पण छान आपलं तळून झालेलं आहे. आता त्यात टाकलेलं आहे
वातावरणातील.
पावटा, मस्त शिजलेला आहे. तर पहा आता हे मस्त 2-3 मिनटं शिजू द्यायचं. आता झाकून ठेवणार आहे. मस्त झाकून ठेवलं ना
वातावरणातील वाष्प.
छान आपली भाजी शिजून एकजीव होऊन जाईल. बघू शकता शिजलेलं आहे, पाणी पण थोडंसं आटलेलं आहे. आपण रस्सा आपल्या आवडीनुसार करू शकतो, जास्त कमी. ही तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खाऊ शकता. पहा आजचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.